यड्राव येथे शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. मौजे यड्राव, तालुका शिरोळ येथे 6 जून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने मौजे यड्राव ग्रामपंचायतच्या वतीने विधिवत पूजन सरपंच कुणालसिंग नाईक निंबाळकर व दत्तात्रय साळुंके, ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर यांच्या हस्ते करण्यात आली. स्वराज्य गुढीचे पूजन ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय कोळी, बाबा स्वराज माने यांच्या हस्ते करण्यात आले. शिवस्वराज्य गुढीचे शोभायात्रा शाहू महाराज चौक येथून काढण्यात आली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे सत्येंद्रराजे नाईक निंबाळकर सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक सरपंच कुणालसिंग नाईक निंबाळकर यांनी केले. यानंतर शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेले पंचायत समिती पाणीपुरवठा शाखा अभियंता प्रकाश कोळी, ग्रामविकास अधिकारी विष्णू गावडे, एकात्मिक बाल विकास अधिकारी सौ गुजर यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच यड्राव गावातील इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत उच्चांकी गुणांनी यशस्वी झालेल्या एकूण 60 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चंद्रकांत कुंभार यांच्या मधुर भजनाच्या आवाजाच्या कार्यक्रमात रंगत आली. यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सत्येंद्रराजे नाईक निंबाळकर, महावीर पाटील, सरदार सुतार, प्रकाश अकिवाटे, शिवाजी पाटील, उल्हास भोसले, सचिन मगदूम, सुजित गरड, उपसरपंच वैशाली साळुंके, ग्रामपंचायत सदस्य मंगल कांबळे, वैशाली काळगे, सौ वंदना कदम, प्रदीप कोळी यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन घोटणे सर यांनी केले व आभार ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर यांनी मानले. समाजकार्य NEWSसाठी यड्रावहून उत्तम जगताप.